सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्ध. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं chandu gaykamble या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात तुम्ही? मस्त आहेत का? आशा करतो तुम्ही मस्तच असणार आहे. कारण सकाळ सकाळी असा विषय आहे की आपल्या टेरेसवरती एक औषधीसाठी एक वनस्पती मिळाली आहे, म्हणजे झाड आहे छोटंसं. तर ते कशा कुठं वापरतात, कशासाठी आहे, तर ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माहिती असल्यास, मला तर काही माहिती नाही, पण आमच्या गावाकडे यूज करतात. तुम्हाला जर माहिती असल्यास मला पण कमेंट करून सांगा आणि मी पण गावाकडे सांगेन की बाबा हे ह्याच्यासाठी वापर होतो. आमच्या गावाकडे भरपूर आहे, पण ते आपल्याला माहीत नाही की कशासाठी वापर होते काय नाही, पण बघितलं आहे मी. तर तुम्ही कसे आहात? आज सोमवारचा दिवस, महिन्यातला शेवटचा सोमवार. पूर्ण दिवाळीमध्ये आम्हाला सुट्टीच मिळाली नाही आणि आता शेवटचा सोमवार, आज सुट्टी मिळाली. तर आज बरेचसे कामं आहेत. बाहेरचे बँकेमध्ये जाण्याचे झालं, बाहेर किराणा किराणा माल भरायचा अजून, परत अजून लेकराचं क्लास आहे, बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, दुकानामध्ये पण जायचं अजून परत. तर तुम्हाला मी दाखवतो ती वनस्पती. तर मित्रांनो बघा, ही आहे वनस्पती. ती जवळ कॅमेरा नेऊन दाखवतो. कशाची आहे तुम्हीच ओळखून सांगा, कारण ह्याचा खेडेगावामध्ये खूप वापर होतो. इकडे ये सरळ थांब, सरळ. आणि भरपूर जण यूज करतात काही झाल्यानंतर, पण आपल्याला माहिती नाही आहे. तरी तुम्हाला माहिती असल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. पिल्या पण आला आहे आमचा घरी, त्याचे दोन दात पडल्यात, वरचे एक खालचे एक पडले. आता तो नऊ वर्षाचा झाला आहे. पिल्या माहिती आहे का काय होईल?
काय वनस्पती?
आपल्या गावाकडे ह्याची की नाही, जे म्हातारे लोक आहेत की नाही त्यांना माहीत आहे, हे यूज करतात.
हम्म.
काहीतरी गुणकारी औषध आहे, माहिती आहे का? हम्म.
तर मित्रांनो, झाला का तुमचा चहा पाणी वगैरे? कशात व इकडं असं वातावरण आहे, सगळं घाण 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 झाले पावसामुळे आहे ना, एवढी चिडचिड चिडचिड झाली आहे, नको नको वाटायला लागला पाऊस आता. ही आमची कॉलनी आहे, इथं आम्ही वरती आलोय. ही पाठीमागलची नवीन बिल्डिंग झाली आहे. आज पाऊस येणार नाही असं वाटतं बाबा, नाहीतर रोज रोज पाऊस पाऊस. परी कुठं आहे रे पिलो? परी हा झोपली आहे? तिचं पोट दुखायचं कमी झालं की? तर मित्रांनो, परीला पण घेऊन जायचं आहे दवाखान्यामध्ये. सकाळी सकाळी उठल्या उठल्या उलटी केली. तर आजचा ब्लॉग कसा वाटतो काय नाही नक्की बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. ती वनस्पती तुम्हाला पण माहीत असायला पाहिजे आणि बरेचसे लोकांनी त्याचा यूज पण केलेले आहेत. तरी चला, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.